मन मंदिरा गजर भक्तीचा.
काही मुलांचे विचार खूप खूप खोडसळ असतात हो. काही मुलं एके गावामध्ये प्रत्येक एकादशीला कीर्तन व्हायचं. एका एकादशीला देखील एका महाराजांचं कीर्तन होतं आणि कीर्तन संपल्यानंतर पाटील बुवांना सांगितलं की महाराज तुम्ही काय करा, आमच्या घरी चहा प्यायला चला. आमच्या घरी चहा प्यायला चला म्हटल्यानंतर महाराजांना वाटलं कधीच्या नवत पाटील बुवा म्हणतायत की चहा प्यायला चला, आपण गेलंच पाहिजे, कारण परत आपल्याला या गावामध्ये यायचंय. म्हणून महाराज देखील चहा पिण्यासाठी गेले आणि महाराज जाऊन सोफा सेटवर बसले. बसल्याच्या नंतर महाराजांना आवाज दिला पाटील बुवानं, आवाज दिला त्यांच्या पत्नीला, अगं. ती म्हणते जी. पहिल्या काळात महिला देखील आज्ञाधारक होत्या, जी म्हणायच्या, पण आता तो जीच कट झालाय. आता अगं का ग म्हटलं की ती म्हणते काय, संयमता राहिलीच नाही, अजिबात आदर नाही. मग ती म्हटली जी, तो म्हणतो एक कप चहा करणार, हो लगेच आणते. गेली ती दोन कप चहा करण्यासाठी, पण सोफा सेटवर महाराज बसलेले होते आणि त्याच पाटलाच्या लहान्या कार्ट्याला कुणीकडून कळलं की आपल्या घरी महाराज चहा घेण्याकरिता गेलेला आहे. ते कार्ट गोट्या खेळत होतं आणि खूप दिवसातून महाराज पाटील बुवाला फक्त दोनच लेकरं झाली होती म्हातारपणी. कुणीकडून कळलं त्याला आपल्या घरी चहा पिण्यासाठी महाराज गेलेले आहेत. तेच कार्ट असं पळत आलं, शंभरच्या स्पीडनं पळत आलं, पळत आलंच आलं आणि महाराजांच्याच बाजूला सोफा सेटवर दणकन बसलं. ते जसं दणकन बसलं तसे महाराज टुमकून वर उडले. दोन तास छतालाच अटकलेले होते, आलेच नाही खाली लवकर. खाली आले परत स्वतःला चेक करून बघ बघतात, चिमटे घेऊन बघतात मी जिवंत आहे का. महाराजाला एवढा वैताग आला, कुठून आला असेल हे कार्ट. परत बसलं महाराजांच्या साईडला येऊन सोफा सेटवर बसलंची बसलं, गप पण बसेना. महाराजांचं नारळ आणि पॉकेट पिशवी होती, त्या पिशवीमध्ये ते हळूहळू हळूहळू हात घालवला चालू केलं त्यानं. महाराज म्हणतात नारळ घे नका, पण कोरोनाच्या नंतरचं पहिलंच कीर्तन आहे आणि यानं पाकिटाला जर हात लावला आणि पॉकेट जर खिशात घातलं तर आपली जायची पण पंचायत व्हायची. म्हणून महाराजांना हळू त्याला चिमटा घेतला, त्यानं क्विक केलं, समोर जाऊन उभं राहिलं. अगदी असंच समोर जाऊन उभं राहिलं, पण महाराजांकडे मोठे मोठे डोळे करून बघायचं, मोठे मोठे डोळे करून बघायचं. तेच कार्ट परत महाराजांच्या समोरून आलं आणि महाराजांच्या मोठ्या मोठ्या मिशा होत्या, दाढी होती, शेंडी होती, मिशा मिशा पकडल्या हातानं दोन्ही, चिकू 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 करायचं, दाढी ओढ, मिशा ओढ, शेंडी ओढ. महाराजाला त्यानं वैताग आणला. महाराज म्हणतात पाटील बुवा सांगा ना याला काहीतरी. पाटील बुवा म्हणतात महाराज खेळू द्या त्याला, झोका खेळण्याची सवय, याला का आता झोक्याच्या दोऱ्या दिसल्या का?
मिशा वडीला बाजूला जाऊन ते उभं राहिलं. परत महाराजांकडे मोठे मोठे डोळे करून पाहायचं. तेवढ्यात चहा आला. चहा आला आणि महाराजांनी कपातला चहा बशीत ओतला आणि बशी तोंडाला लावली. महाराजांनी पन्नासच्या स्पीडनं पाचची मोटर लावल्यासारखी चहा वाढायला सुरुवात केली. पण तेच कार्ट बशीच्या दुसऱ्या बाजूला येऊन त्यानं बशीच्या दुसऱ्या बाजूला तोंड लावलं. महाराज एकीकडून ते दुसरीकडून, एकदा सूर करायचं, महाराज एकदा सूर केलं की ते एकदा फुर करायचं, एकदा सूर केलं करायचं. त्यातून त्याला एक सर्दी झालेली होती आणि चांगली हिवाळ्यातली सर्दी, त्याची सर्दी पिकलेली होती, त्याची सर्दी पिकलेली होती. तेवढ्यात कुणीकडून त्याच्या नाकात चहाची वाफ गेली. आची अवघा रंग एक झाला, अवघा रंग. पुढं काय झालं मला नका विचारू. महाराज म्हणतात बाळा पी ना तूच. पाटील भाऊ म्हणतात बाबा पिऊ दे, त्याला सवय, असली कसली सवय आता ही. परत महाराजांना वैताग आला. महाराज जायच्या टायमाला म्हणतात पाटील बुवा एवढं सोन्यासारखं लेकरू कुणाचं आहे? पाटील बुवाची छातीच फुटली, फुगली. छाती फुगून तटा तटा दोन तीन गुंड्या सुटल्या शर्टच्या. पाटील बुवा म्हणतात बाबा तुमच्या आशीर्वादाने आमचंच आहे. महाराज म्हणतात बरे आमचे आशीर्वाद आमच्याच मुळावर आले. महाराज म्हणतात पाटील बुवा असे सोन्याचे तुकडे किती आहेत तुम्हाला? पाटील बुवा म्हणतात बाबा फक्त दोन. महाराज म्हटले बरं झालं दोनच आहेत, दहा असते तर अख्खं रामनगर त्यांनी पागल करून टाकलं असतं. महाराजांनी विचारलं पाटील बुवा असे सोन्याचे तुकडे किती आहेत? एका सोन्याच्या तुकड्यानं इथं दर्शन दिलं, दुसरा सोन्याचा तुकडा कुठे आहे तुमचा? तेव्हा पाटील बुवानं सांगितलं बाबा एक सोन्याचा तुकडा इथे आहे आणि दुसरा सोन्याचा तुकडा बाहेर तुमच्या बुटात पाणी टाकतोय. मग आता यांच्या कुळाला कशी धन्यता देता येईल? म्हणून तुकोबाराय सांगतात कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. ज्या कुळामध्ये सात्विक विचाराची मुलं जन्माला येतात त्याचा आनंद, त्याची धन्यता कुळाला तर मिळतेच, परंतु त्या मुलाचा आनंद पांडुरंग परमात्म्याला, या जगाच्या मालकाला, भगवान परमात्म्याला त्याचा आनंद होतो. म्हणून कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. कुळाला तर धन्यता दिलेलीच आहे, पण अजून जीवनामध्ये येऊन गीता आणि भागवत श्रवण करायचं, परंतु कशा
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण.
जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. जे जीवनामध्ये येऊन गीतेचं श्रवण करतात, भागवताचं श्रवण करतात, त्यांना दुसरा कोणता ग्रंथ आणि दुसरं याच्या व्यतिरिक्त कोणतं भगवंताचं नामस्मरण करण्याची आवश्यकता नाही. त्यांचं सतत भगवंताचं नामस्मरण केल्यासारखं होईल. कधी? जेव्हा गीता आणि भागवत श्रवण कराल तेव्हा. गीता म्हणजे जीवनामध्ये जगायचं कसं शिकवते आणि भागवत म्हणजे मरायचं कसं शिकवते. गीता किती आहे, गीता किती भाग्यवान आहे, किंवा गीता श्रवण केल्यानंतर होतं काय, आपल्या गीतेचा महिमा किती आहे, आपली गीता कशी आहे तर सांगेल मी तुम्हाला. स्वामी विवेकानंद जेव्हा इंग्लंडमध्ये व्याख्यानासाठी भाषणासाठी गेलेले होते तेव्हा त्या ठिकाणच्या काही ग्रंथाचार्यांनी आपली गीता सर्वात खाली ठेवली, आपली गीता सर्वात खाली ठेवली. आणि ज्या जेव्हा स्वामी विवेकानंद व्यासपीठावरती उभे राहिले तेव्हा सर्वांना प्रश्न पडला की आता काय बोलणार, सोळा वर्षाचा मुलगा काय बोलणार आता हा मुलगा. त्यावेळी स्वामी विवेकानंद म्हणतात की सर्व ग्रंथाचार्यांनी आपली गीता सर्वात खाली ठेवून, सर्वात बुडाला ठेवून, सर्वात खालच्या दिशेला ठेवून असं सिद्ध केलेलं आहे की सर्व ग्रंथांचा पाया, सर्व ग्रंथांचा पाया म्हणजे आपली गीता आहे.
त्या ग्रंथाचार्यांना राग आला. त्यांनी येऊन पटकन ती गीता बाजूला काढली आणि सर्वांच्या मधोमध ठेवली. त्यावेळी वाटलं आता काय बोलणार हा मुलगा. त्यावेळी स्वामी विवेकानंद म्हणतात की ग्रंथाचार्यांनी या सर्व ग्रंथांच्या मधोमध आपली गीता ठेवून असं सिद्ध केलेलं आहे की सर्व ग्रंथांचा गाभा म्हणजे आपली गीता आहे. तोच ग्रंथाचार्य परत पळत आला आणि तीच गीता बाहेर काढली आणि सर्वात वरती ठेवली. आता काय बोलणार हा मुलगा? त्यावेळी स्वामी विवेकानंद म्हणतात की आता या ग्रंथाचार्यांनी आपली गीता सर्वात वरती ठेवून असं सिद्ध केलेलं आहे की आपली गीता म्हणजे सर्व ग्रंथांचा कळस आपली गीता आहे. हा आपल्या गीतेचा महिमा आहे. म्हणून जो कोणी गीतेचा आणि भागवताचं श्रवण करेल, राजा परीक्षितीने अवघ्या सात दिवस भागवताचं श्रवण केलं तर त्याच्या जीवनाचा उद्धार झाला, त्याचं कोटी कल्याण झालं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. जो कोणी गीता आणि भागवताचे श्रवण करेल तर त्याला याच्या व्यतिरिक्त भगवंताचं नामस्मरण घेण्याची काही आवश्यकता नाही. आणि तुकोबाराय म्हणतात, अशा गीता आणि भागवत श्रवण करण्याची जर सेवा मला माझ्या जीवनामध्ये घडली तर माझ्या जीवनाला पारावार राहणार नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे
घडो त्यांची सेवा, घडो त्यांची सेवा.
आरती राहत्या.
भरी माझ्या दैवा बालनाची, भरी माझ्या दैवा बालनाची,
हरी
तया हरिक वाट देवा, वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार सर्वांनी महिला आणि पुरुष सर्वांनी वरती हात घ्यायचे आहे आणि विठोबा रखुमाईचं भजन करायचे. सर्वच सर्वच घ्या. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
सर्वांनी माझ्या विनंतीला मान देऊन सर्वांनी वरती हात घेतले त्याबद्दल धन्यवाद. आणि हात खाली घ्या म्हणण्याच्या अगोदर पटकन खाली घेतले त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. माझ्या अल्पनी अल्पमतीनुसार मी अभंगाचा विस्तार करण्याचा प्रयत्न केला. जे काही चुकलं असेल ते माझं मला परत द्या आणि जे काही बरोबर आलं असेल ते म्हणजे माझे गुरुवर्य हरिभक्तपरायण भागवताचार्य रामायणाचार्य साध्वी सोनाली दिदी यांची कृपा. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करते. गुरुवर्य हरिभक्तपरायण साध्वी सोनाली दिदी यांच्या चरणावरती समर्पित करते. पुन्हा एकदा आदरणीय अतुल दादा घडामोडे यांच्या चरणावरती मी नतमस्तक होते.
मन मंदिरा गजर भक्तीचा.